आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या पगारांच्या संदर्भातला आहे. बऱ्याच वेळा शिक्षकांचा पगार उशिरा होतो आणि त्यानिमित्तानं अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो. या संदर्भात एक महत्त्वाची बातमी महाराष्ट्रातल्या अग्रगण्य असणाऱ्या वृत्तपत्रामध्ये अर्थात दैनिक लोकमतमध्ये आलेली आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्यानं आज आपण ती बातमी समजून घेऊया. ही बातमी आलेली आहे हॅलो यवतमाळ या पानावर, पान क्रमांक 2 वर 29 फेब्रुवारी 2024ला आणि बातमीचं शीर्षक आहे, उशिरा होणाऱ्या पगाराने गुरुजींचे सिबिल खराब. मारेगाववरून ही बातमी आहे. तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचे पगार विलंबाने होणे ही आता नित्याचीच बाब बनत चालली आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांसमोर अनेक अडचणी निर्माण होत आहेत. बहुतांश शिक्षकांनी बँकांकडून विविध कारणांसाठी कर्ज घेतले आहे. या कर्जाचे हप्ते वेळेत पोहोचत नसल्याने सिबिल खराब होत असल्याने हे कर्मचारी तणावात आहेत. शिक्षकांना 1 तारखेला वेतन अदा करावे असे शासनाचे धोरण आहे, परंतु प्रशासन यात अपयशी ठरत आहे. या संदर्भात हे कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रशासनास निवेदन देत पगार 1 तारखेला करण्याची मागणी करत आहे, परंतु वेतन वेळेवर होत नसल्याने शिक्षकात रोष निर्माण झाला आहे. आता पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागल्याने हा रोष पुन्हा उफाळून वर आला आहे. अनेक कर्मचारी पदवीधरचे मतदार आहेत. प्रचाराला येणाऱ्या उमेदवारांसमोर आपला रोष व्यक्त करत इशारा देत आहेत, तर उमेदवार व त्यांचे नेते आजी माजी सरकारकडे बोट दाखवून वेळ मारून नेत आहेत. वेतन वेळेत होत नसल्याने या शिक्षकांचे संपूर्ण कुटुंबच तणावात असल्याचे एका शिक्षकाने सांगितले. मुले बाहेर शिक्षणासाठी आहे, त्यांना वेळेवर पैसे पाठविता येत नाहीत. बँकांना वेळेत कर्जाचे हप्ते पोहोचत नसल्याने सिबिल खराब होत असून नवीन कर्ज घेताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. काही बँका या कर्मचाऱ्यांना चक्क कर्ज नाकारत आहे, तर सिबिल खराब असल्याने जास्त व्याजदराचा भुर्दंड या शिक्षकांवर बसत आहे. त्यामुळे शिक्षक अडचणीत सापडले आहेत. शिक्षकांना सोसावा लागतो जादा व्याजाचा भुर्दंड. शिक्षकांचे वेतन वेळेवर होत नसल्याने 9.5-10% व्याजदराने बँकांकडून घेतलेले कर्ज अनियमिततेमुळे 12% वाढले आहे. सोबतच दंडाची रक्कम वेगळी भरावी लागत आहे. याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल हे कर्मचारी उपस्थित करत आहे. अशी अत्यंत महत्त्वाची बातमी ही दैनिक लोकमतने दिलेली आहे. बऱ्याच वेळा शिक्षकांचे आणि कर्मचाऱ्यांचे पगार उशिरा होतात.
त्यामुळे अनंत अडचणींचा सामना या सर्वांनाच करावा लागतो. या अनुषंगाने लवकरच यावर कार्यवाही व्हावी, शिक्षकांचे कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर व्हावे असा आशावाद आपण या बातमीच्या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.